Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत मस्तपैकी आंबट चुक्क्याची भाजी. एकदम सोपी आणि सिंपल पद्धत दाखवणार आहे. तर मला तर खूपच आवडते आंबट चुक्क्याची भाजी. कुणाकुणाला आवडते नक्कीच कमेंट करून सांगा. चला तर मग सुरुवात करूया. एक जोडी मी इथं आंबट चुक्क्याची भाजी बारीक चिरून अशी धुवून स्वच्छ घेतलेली आहे. सोबतच अर्धा वाटी इथं मी चणा डाळ घेतलेली आहे, तीसुद्धा स्वच्छ धुवून अशी पंधरा ते वीस मिनिटासाठी ठेवलेली होती पाण्यातच भिजत. आता मी इथं भाजी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि एका कढाईमध्ये भाजी आणि चणा डाळ जी आहे सोबतच ॲड करत आहे, म्हणजे शिजण्यासाठी. तर माझ्या पद्धतीने एकदा भाजी अशी करून बघा, खूपच छान आणि टेस्टी लागते. सोबतच इथं मी ए अर्धा तांब्याभर पाणी इथं ॲड केलेलं आहे शिजण्यासाठी, कारण चणा डाळ आहे त्याला पाणी जास्तच लागतं त्यामुळे. सोबतच इथं मी दहा ते बारा इथं शेंगदाणे टाकलेले आहे, कारण या भाजीमध्ये शेंगदाणे जेव्हा येतात ना अख्खे खायला मस्त शिजलेले ते खूप आवडतात मला, त्यासाठी मी यात दहा ते बारा इथं मी शेंगदाणे टाकलेले आहे. तर ऑलरेडी इथे आपण पंधरा ते वीस मिनटासाठी डाळ भिजत ठेवलेली होती, त्यामुळे शिजण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. चला तर मग आता आपण भाजी शिजवून घेऊयात. तर पूर्णपणे पाणी आटलेलं आहे भाजीतलं, तुम्ही बघू शकता, आणि डाळसुद्धा छान अशी शिजली गेलेली आहेत. तर आता आपण इथं चमच्याच्याच मदतीने अशा पद्धतीने डाळ आणि भाजी ती स्मॅश करून घेऊयात. तुमच्याकडं जर स्मॅशर असेल त्याने करू शकता तुम्ही. मी इथं छान अशी सॉफ्ट झालेली आहे भाजी, त्यामुळे चमच्याच्याच मदतीने करून घेत आहे. जास्त नाही, थोडीशी आपल्याला करून घ्यायची आहे. तर आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊयात. तर एका बाउलमध्ये मी हे पूर्ण ट्रान्सफर केलेले आहे. तर फोडणी देण्यासाठी आपण एक कढाई ठेवलेली आहे गॅसवर. कढई गरम झाली की आपल्याला एक चमचा तेल घालायचं आहे. तर मी इथे एक ते दीड चमचा तेल घातलेलं आहे. तर आता आपल्याला फोडणीसाठी सर्वप्रथम इथे एक चमचाभर जिरे घालायचे आहे. जिरे चांगले तडतडले की आपल्याला इथे कांदा घालायचा आहे. तर इथे मी बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा हलका लाल ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा चांगला असा लाल ब्राऊन झालेला आहे. आता आपण इथं अद्रक लसूणची एक चमचाभर पेस्ट घालायची आहे. ती छान असं कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तेलामध्ये सुद्धा छान अशी फ्राय होईल अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण अर्धा चमचाभर इथं हळद घातलेली आहे. सोबतच एक ते दोन चमचे इथे धनिया पावडर घालायचा आहे. सोबतच इथे घरचा जो मसाला आहे मिक्स मसाला करून ठेवलेला तो एक चमचाभर घातला आहे. लाल तिखट एक चमचाभर घातलं आहे आणि आता छान असं मसाला जो आहे तो तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे.
आता या स्टेजवर आपण डाळ आणि भाजी जी काढून ठेवली होती ती आपण यात ॲड करणार आहोत. तर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपल्याला लागेल तितकं आपण पाणी यात ॲड करू शकतो, म्हणजे ग्रेव्ही आपल्याला जितकी थिक लागते तेवढं आपण पाणी यात ॲड करू शकतो. तर तुम्ही बघू शकता मी आणखीन थोडंसं यात पाणी ॲड करणार आहे. तर आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मस्त एक उकळी येईपर्यंत वाट बघायची आहे. अशा पद्धतीची भाजी जी आहे खाण्यासाठी खूप छान लागते. बाजरीची भाकर असो वा ज्वारीची भाकर असो किंवा चपाती असो, त्याच्यासोबत खाल्लं की खूप छान वाटते. आता आपण यात ॲड करणार आहोत एक चमचाभर चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ एक चमचाभर इथे ॲड करायचं आहे. आता छान असं मिक्सअप करून घ्यायचं आहे. डाळीच्या पिठाचं गुठळ्या नाही हो यासाठी मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. याने काय होतं की छान टेस्ट येते भाजीला. किंवा आपण डाळीच्या पिठाच्या जागी आपण इथं ज्वारीचं पीठसुद्धा एक चमचाभर ॲड करू शकतो. आवडीनुसार पाणी घालून मस्तपैकी एक उकळी येऊ द्यायची आहे. म्हणजे जे चण्याच्या डाळीचं पीठ जे आहे छान असं शिजलं जाईल इतपत आपल्याला किमान पाच मिनटासाठी उकळी घ्यायची आहे. आता आवडीनुसार पाणीसुद्धा ॲड केलेलं आहे आणि आवडीनुसार आपण मीठही ॲड करायचं आहे आणि छान असं उकळी येऊन द्यायची आहे. तर आपली इथे भाजी मस्तपैकी रेडी होऊन जाते. तुम्ही बघू शकता मस्तपैकी घट्ट अशी भाजी झालेली आहे, जास्त पातळी नाही, मीडियममध्ये मस्तपैकी झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते ती नक्कीच कमेंट करून सांगा.